वाक्य बोलला, बी लागली पोर त्याला. आणि पोर काम काय करते? इरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन चोरीत आहे, केबली चोरीत आहे, केबली केबली आणि मोटरसायकल चोरीत आहे. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय पाना पाहते का तुला? बावळ्याचा बाजार सगळा काय हे काय नाही महाराज, हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. ए ए ऐंशी टक्के पळून जाणारे ऐंशी टक्के पुरी अल्पवयीन आहेत, तेरा ते अठरा, बोलत नाही कोणी, बोलत नाही. चाळीस टक्के तरुण पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झालेत, कोणीच बोलत नाही. हो झालेत का नाही बोला? आणि ह्या महिन्यात, या दीड महिन्यापासून मोबाईलमध्ये एक पिन आहे, ते शेअर मार्केट, एक रुपयाला छत्तीस रुपये, याच्यातले सात आठ जण आहेत भिकारी झालेले इथं माया पुढं. आता इथं तिघ जण आहेत, लबाड बोल नका, मी नावा सगळं सांगेन. तुमचे गेले का नाही पन्नास पन्नास हजार बोला, नाही गेले? अरे लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. रुपयाला छत्तीस मिळायला काही येड लागलं तुम्हाला? गाड्या गाण ठेवल्यात लोकांनी, मोटरसायकली विकल्यात, गेले. खरं आहे का खोटं आहे बोला? हा हा मोटरसायकली विकल्यात, शेअर मार्केटनं लोक श्रीमंत होता का? अरे तुम्हाला वापरायची अक्कल आहे का काही? वीसला दोनशे मिळाले, गप झोपून घ्यावा. त्यांना चारशे मिळाले, एक खट्टी सत्तर गेले, गेले झिरो बॅलन्स. हाणली देशी वाड्याची आणि उचलली बायको आपटली दगड. अरे बाबा हे चालतं का महाराज? पण बोलेल कोण? ह्या जगात जो बोलेल तो सकाळी दिसणार सुद्धा नाही. इतकी वाईट परिस्थिती ही पहिली प्रत्येक पोरांची झाली. काय म्हणणं आहे तुमचं? आज कीर्तनात तुम्हाला वीस लोक दाखवील मी का शेअर मार्केटमध्ये तोट्यात गेलेले. आता इथं त्यांनी कधी देवळाला रुपया दिला नाही, सप्त्याला कधी रुपया दिला नाही, रस्त्याच्या भिकाऱ्याला यांनी कधी रुपया दिला नाही, पण सत्तर सत्तर हजाराला जागेवर गेलेत. असे पाच सहा जण आहे कोपऱ्यात इथं. मी नावा सगळं सांगलं, आपलं काम नाही. मी नजरेत माणूस पाहिला का तो धरला सांग. काय वागतोय आपण? बोलन कोण? ए बोलन कोण? मोबाईल आहे तुला? तुला आहे का? तुला आहे का? आहे ना? नाही तुला? तुला आहे ना? आहे ना? चॅटिंग करतो का? कितीला आहे तू? आठ चार आठचा आहे, लगेच सायन्सला नाही तू. तू कितीला आहे? हा सातवी. सेमी का Marathi? Semi. Milk is a solid liquid or gas? तू कितीला रे? सहावी. सेमी का Marathi? Semi. Milk is a solid liquid or gas?
तू कितीला रे? सहावी. Milk is a solid, liquid or gas? बरं जाऊ द्या. Water is a solid, liquid or gas? Liquid. Water. Stone solid. Wood carbon. घाबरू नका. कार्बन कार्बन सॉलिड, लिक्विड का गॅस? तू कितीला रे? दुसरी त्या मागचा. सिमी का मराठी? घड्याळाला काटे किती? तीन. बा बा तू कितीला आहे रे? तू तू सातवी. सेमी का मराठी? मराठी मीडियमला का? बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात. आई आणि आईच्या आईला हा असे हा सरळ बसा पटकन, बैठे बैठे सावधान. तांगड्या वर करतोय, सावधान. साब रिलॅक्स, साब रिलॅक्स, साब. आणि आता दोन मिनिटं सावधान राहायचं, बाकीच्याने बोलायचं नाही कोणी. कीर्तनाच्या जागेपासून काही अंतरावर टिंब टिंब या ठिकाणी टिंब टिंब नावाचा ग्रंथ लिहिला गेला. ज्ञानेश्वरी कुठं? नेवासा. टिंब टिंब या ठिकाणी पुणे टिंब टिंब या जिल्ह्यात टिंब टिंब नावाच्या नदीने गाथा बुडवला नाही, तारला. बोलला का कोणी? हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ज्ञानेश्वर महाराज. ते चाकण जवळ टिंबटिंब या गावात तुकाराम महाराज टिंबटिंब या संतांसाठी वैकुंठावरून आले. कोण म्हणाले या सदोमरे गावात ते संताजी महाराज जगनाडीसाठी आले. कोण तपास करते? ए पुढं बोला बडा बडा. ए पोरांनो, ते सैराट मधलं गाणं कोणतं रे? झिंगाट. करेक्ट. आणि ती पोरगी कोण आहे रे? आरती. करेक्ट. जोरात सांगा, घाबरू नका. तो पोऱ्या परश्या. करेक्ट. आणि आता ते नवीन आलं ते कोणतं रे? पुष्पा. आणि ते वाक्य काय, झुकेगा नाही? करेक्ट. आणि आता एक आलं नवीन, आली आली झुमकेवाली. करेक्ट. आणि आता एक आलंय ना, बस सगळ्यांना ऐकू गेलं पाहिजे. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि
खरं झालं.
मी. हे मी गेलो तुमचं तुम्ही पहा विचार.